महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून अनुयायी मुंबईतील दादर चैत्यभूमी येथे अभिवादनासाठी मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी पार्क परिसरात संविधानाच्या समर्थनार्थ आणि मनुस्मृतीच्या विरोधात स्वाक्षरी मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. मोहिमेला अनुयायांचा चांगला प्रतिसाद मिळत असून दिवसभर मोठी गर्दी दिसून येत आहे. शासन आणि पोलीस प्रशासनाने मोहिमेला मजाव करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला असून कोणत्याही दबावाला न जुमानता ही मोहीम सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. नोंदणी नसलेल्या बेकायदेशीर आर एस एस संघटना व त्यांच्या मनुवादी विचारसरणीच्या विरोधात फुले शाहू आंबेडकरवाद्यांचा लढा सुरूच राहील. मनुवाद्यांनी लक्षात ठेवावे की आपला देश बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाने चालेल, मनुस्मृतीने नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे.
जे काही ऑब्जेक्टेबल आहे ते नको.
साहेब, आम्ही मी काय बोलतोय साहेब, ऐकून घ्या. एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी मनुस्मृती महाडमध्ये जाळली. त्याच मनुस्मृतीच्या विरोधामध्ये बाबासाहेब का गेले? बाबासाहेबांना अभिवादन करणारा जो अनुयायी जो आहे तो मनुस्मृती मानत नाही आणि त्या मनुस्मृतीची होळी ऑलरेडी बाबासाहेबांनी केलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज आर एस एस मनुस्मृतीला घेऊन चालत आहे आणि संविधानाला जे मानणारे लोक आहेत आणि बाबासाहेबांना अभिवादन करणारे लोक आहेत ते संविधानाच्या बाजूने आहेत आणि ते अभिवादन करत असताना आम्ही संविधानाच्या बाजूने आहोत हे सांगतात. यात चुकीचं काय? बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधामध्ये अनुयायी जात नाहीत आणि संविधानाला मानणारे लोक आहेत.
बरं सर, आम्ही त्याच्यावेळी सर आम्ही काय भोंगे लावून तर सांगितलं नाही.
मनुस्मृतीनुसार आम्ही जात नाही, त्याच्यामध्ये बोलणं जर
भोंग्याचा नाही प्रश्न.
आम्ही सर ऐका ना, आम्ही काय भोंगे लावून भाषण दिले नाही, काहीच नाही.
चुकीचं असेल तर तेही सांगावं तुम्ही.
शांततेच्या पद्धतीने आमचा त्यांना विरोध आहे, तो विरोध फक्त सिग्नेचर कॅम्पेनच्या माध्यमातून राबवतोय. आणि आर एस एस पुन्हा आम्ही ते सांगतो, आर एस एस जर नोंदणीकृत संघटना असेल तर त्यांनी आमच्यावर कारवाई करा. आर एस एस तुम्हाला तक्रार द्यावी. कोणता आर एस एस वाला तक्रार देतो आम- आमच्यावर गुन्हा दाखल करा, करू शकता सर तुम्ही. पण आर एस एस जर नोंदणीकृत संघटना नाहीये तर एवढा ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. आणि आम्ही भोंगे लावून किंवा पब्लिसिटी करून लोकांना बोलवत तर नाही की तुम्ही या आणि स्वाक्षरी मोहीममध्ये सहभागी व्हा. लोकांना स्वतःला माहिती आर एस एस काय, म्हणून लोक स्वतः कॅम्पेनमध्ये सहभागी होतात. आम्ही काही लोकांना अवेअरनेस करायला जात नाही की तुम्ही या आणि तर सही करा म्हणून. लोकांना दिसतंय, आवडलं तर सही करतील. आम्ही तर मोठे मोठे भोंगे पण आमच्या स्टॉलवर तुम्हाला एक स्पीकर साधा दिसणार नाही. आणि आमचा उद्देश आहे की या ठिकाणी जे आलेले लोक आहेत त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाव्यात, त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीने संविधान पोहोचवलं गेलं पाहिजे. हाच आमचा हेतू आहे. वंचित बहुजन आघाडीचा हेतूच तो आहे. आमचा जाहीरनामा पण तोच आहे, संविधानाचा सरनामा तोच आमचा जाहीरनामा आहे. त्याच्यात आम्ही काही वेगळं करत नाही. जे संविधान अनुसरून आहे तेच आम्ही त्या गोष्टी करतोय.
हा विषय काही राजकीय बोलण्याचा नाही आहे. मी आम्ही त्याच्याबद्दल नाही बोलू शकत नाही.
आम्ही सर राजकीय बोलतच नाही आहोत.
ऐकून घ्या, ते त्याच्याबद्दल आहे ना, आमची एवढीच विनंती आहे, कुठल्या
आमच्याकडनं सर एक एक इंचभर जरी तुम्हाला त्रास झाला ना तर
हा विषय राजकीय
पक्षाचा आणि
आम्ही इथंच आहोत चोवीस तास.
नसून हा
अरे नाही नाही,
तुम्ही कधी आम्हाला बोला,
जनतेचा
त्रास होणार नाही
आम्ही
विषय आहे.
आणि काही होणार पण नाही.
या देशातील प्रत्येक नागरिकांचा हा विषय आहे.
हा कार्यक्रम एकोणसत्तर वर्ष झाले
बरं सर, मी काय
हा
करतो.
बोलतोय की देश मनुस्मृतीवर चालला पाहिजे की संविधानावर चालला पाहिजे हे तुम्ही सांगा.
लोकशाही मानणाऱ्या व्यक्तीचा विषय आहे.
संविधानावर चालला पाहिजे की मनुस्मृतीवर चालला पाहिजे?
संविधानावरच चालला पाहिजे ना. हे तर सर्वश्रुत आहे ना, सर्वश्रुतच आहे.
मग मी तेच म्हणतो ना सर, आर एस
मग आर एस एस मनुस्मृतीवरती आहे ना आणि आर एस एस
नाही, मुळात आर एस एस ही संघटना जी आहे ती रजिस्टर नाही आहे.
तुम्हाला साहेब सांगतो, आर एस एस फक्त दोन वर्षाचं होतं. आर एस एस फक्त दोन वर्षाचं होतं. त्याच वेळेस ज्या ढाच्यावरती आर एस एस उभा आहे मनुस्मृतीवरती, तीच मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली. आणि इथे येणारा जो समूह आहे तो आंबेडकरी समूह आहे, बाबासाहेबांना मानणार आहे, बाबासाहेबांच्या विचारांवरती चालणार आहे आणि तोच विचार घेऊन त्या फ्लेक्सवरती तो विचार आहे. आम्ही आर एस एस विरोधी आहोत आणि आम्ही संविधानाला मानणारे आहोत ते सांगणारा तो फ्लेक्स आहे. त्याच्यामध्ये चुकीचं असं काही नाही. त्याच्यामुळे तुमची जी भूमिका आहे ती सरकार धार्जिने आहे, आर एस एसच्या बाजूने आहे. तुम्हाला सुद्धा संविधान मान्य नाही हे एका गोष्टीवरून तुमच्या दिसतंय. तुम्हाला विरोध आहे संविधानाला, तुमचा विरोध आहे का की मनुस्मृती तुम्ही मानता? या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि जो समूह आहे.
संविधान हे सर्वश्रुत आहे, त्याचा प्रश्नच नाही.